लातूरची वाघीण सापडली सेन्सरच्या जाळ्यात, आता भांडण गेलं कोर्टात. चित्रपटातील सीनला कात्री लावल्याने निर्माते बालाजी बोयने यांची हायकोर्टामध्ये धाव. लातूर येथील चित्रपट निर्माते बालाजी बोयने यांनी मोठ्या मेहनतीने लातूरची वाघीण हा चित्रपट निर्माण केलेला आहे. या चित्रपटाचे सर्व चित्रीकरण लातूर व लातूर परिसरामध्ये झालेले आहे. मात्र या चित्रपटातील 3 सीनला सेन्सॉर बोर्डाने कात्री लावली. त्यामुळं निर्माते बोयने यांनी मुंबईच्या हायकोर्टामध्ये धाव घेऊन याचिका दाखल केली आहे. त्यानुसार कोर्टाने सेन्सॉर बोर्डाचे अध्यक्ष हाशमी यांना 7 जानेवारीपर्यंत कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. अशी माहिती आज 3 जानेवारी रोजी खुद्द या चित्रपटाचे निर्माते बालाजी बोयने यांनी पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी या चित्रपटातील मुख्य मुख्य अभिनेत्री वैभवी हाके व इतर कलाकार आणि अनिताताई नगमे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
दयावान फिल्म प्रोडक्शन लातूरची वाघीण मराठी चित्रपट ग्रामीण भागातला शूट केलेला आहे. तरी सेन्सर बोर्डानं या चित्रपटाला 2-3 ठिकाणी कातर लावली आहे. तर त्या माध्यमात जी कमिशनर आहेत त्यांनी मला नोटीस पाठवलेली आहे की तुमच्या चित्रपटामधले 3 ते 4 सीन कट करावं लागतील तेव्हा तुम्हाला सेन्सर सर्टिफिकेट मिळेल. पण मी त्यांना रिक्वेस्ट करून सांगितलं सर की गरीब व्यक्तीनं लातूरमध्ये चित्रपट तयार केलेला आहे, तरी तुम्ही याच्यावर विचार करा. तर त्यांनी सांगितले करता येत नाही. तर आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन 3 वकिलं लावलेत. कारण का आता त्यांच्याशी आम्हा बोलणं होत नाही, कारण का त्यांचे काही गोष्टी असतात ते आता तुम्ही समजून घ्या, मी ओपन बोलू शकत नाही. म्हणून चित्रपट आपला सामाजिक आहे, राजकारण नाही, कुठलं काहीच नाही, खराब डायलॉग नाही, फक्त डबल मिनिंगचा जो मराठी चित्रपट चालतो. आत्तापर्यंत दादा कोंडक्याला कातर लावली होती, त्याच्यानंतर 50 वर्षापूर्वी लातूरच्या बालाजी बोयणे यांच्या चित्रपटाला सेन्सर बोर्डानं कातर लावली आहे आणि हा महाराष्ट्रात पहिलाच विषय आहे सर. म्हणून मी पत्रकार बांधवांना विनंती केली की माझ्यावर असं संकट आलं आहे आणि याच्याशी सामना तुम्ही कसा करायचे तसं करा, मी तुमच्या पाठीशी आहे. कारण का आता माझ्यापाशी काहीच उरलेलं नाही, पूर्ण जमीन विकली, राहायचा फ्लॅट विकला.